नमस्ते, आम्ही इयत्ता सहावीचे विद्यार्थी सूर्यमालेतील ग्रहांची माहिती सांगणार आहोत.
मी सूर्य आहे. मी पिवळा रंगाचा तारा आहे. मी पूर्वला उगवतो व पश्चिमला मावळतो. माझे तापमान खूप जास्त आहे. मी पृथ्वीला प्रकाश देतो व ऊर्जा देतो.
मी बुध आहे, सूर्यमालेतील जवळचा ग्रह. मी सूर्यमालेतील तीस दुस पहिला ग्रह आहे. माझे माझे वातावरण माझे वातावरण नाही नस नाही जीवन नाही तर जीवनसृष्टी नाही.
मी शुक्र आहे. मी मी सूर्यमालेतील दुसरा ग्रह आहे. म मा मी पृथ्वीच्या सर्वात जवळचा ग्रह आहे.
मी पृथ्वी आहे. मी सूर्यमालेतील तिसरा ग्रह आहे. माझ्याशिवाय असा माझ्याशिवाय दुसरा कोणताही ग्रह नाही ज्याच्यावर जीवसृष्टी जगू शकत नाही. माझे वय चार पॉईंट पाचशे त्रेचाळीस अब्ज वर्ष असे आहे. मला सूर्या मला सूर्याभोवती फिरण्यासाठी तीनशे पासष्ट किंवा तीनशे सहासष्ट दिवस लागते. माझा एक उपग्रहसुद्धा आहे, चंद्र. सूर्यापासून माझे अंतर एकशे पन्नास दशलक्ष किलोमीटर आहे. माझ्याभोवती ओझोन वायूचा थर असल्यामुळे माझ्यावरील सजीवांचे रक्षण होते.
मी चंद्र आहे. मी पृथ्वीचा उपग्रह आहे. मला मी चंद्र आहे. मी पृथ्वीचा उपग्रह आहे. माझ्यावर डोंगर, खड्डे दिसले जातील. मला पृथ्वीवरचे लोक खूप पसंत करतात. मला लहान लहान मुलं चंदूमामा असे म्हणतात. माझ्यावरनं गाणे जे काढले आहे. झोपताना मुले माझे गाणे ऐकतात.
मी मी मंगळ ग्रह आहे. मी सूर्यमालेतील चौथा ग्रह आहे. माझे रंग लाल आहे. माझ्यावर उंच व लांब पर्वत आहे.
मी गुरु ग्रह आहे. मी सूर्यमालेतील पाचवा ग्रह आहे. मी पा सूर्यमालेतील पाचवा ग्रह आहे. माझा आकार मोठा आहे. माझ्यामधील एक हजार तीनशे सत्त्याण्णव पृथ्वीगोल सह.
मी सूर्यमालेतील सातवा ग्रह आहे. मी दु मला दुर्बिणीशिवाय पाहता येत नाही.
माझा आस कल खूप कललेला असल्याने मी घरंगळत दिसतो.
मी नॅपच्यून ग्रह आहे. मी सूर्यमालेतील आठवा ग्रह आहे. मी सूर्यमालेतील आठवा ग्रह आहे. नॅपच्यूनवरील एक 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 ऋतू एक्केचाळ वर्षांचा असतो. या या ग्रहावर अतिशय वेगवान वारे वाहतात.